प्रश्न पहिला, जगातील पहिल्या हायड्रोजन रेल्वेचे उद्घाटन कुठे झाले आहे? जपान, जर्मनी, रूस, फ्रान्स. तुमचं वेळ सुरू झालाय आत्ता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे जर्मनी. प्रश्न क्रमांक दोन, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणाची नेमणूक झाली होती? Doctor Homi Jehangir Bhabha, doctor A P J Abdul Kalam, doctor P Chidambaram, doctor Srikumar Banerjee. तुमचा वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डॉक्टर होमी जहांगीर भाभा. प्रश्न क्रमांक तीन, तेजस खालीलपैकी काय आहे? रणगाडा, क्षेपणास्त्र, लढाऊ विमान, उपग्रह. तुमचा वेळ सुरू झाला आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे लढाऊ विमान. प्रश्न क्रमांक चार, घुमर हे लोकनृत्य कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? पर्याय महाराष्ट्र, बिहार, केरळ, राजस्थान. तुमचा वेळ सुरू झालाय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे राजस्थान. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रात दारूबंदी असणारे एकूण जिल्हे किती? पर्याय आहे एक, दोन, तीन, चार. तुमचा वेळ सुरू झाला आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक सहा, भोपाळ गॅस दुर्घटना ही कोणत्या प्रकारच्या आपत्तीचे उदाहरण आहे? पर्याय आहे नैसर्गिक आपत्ती, जैविक आपत्ती, आण्विक आपत्ती, रासायनिक आपत्ती. तुमचा वेळ सुरू झालाय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे रासायनिक आपत्ती. प्रश्न क्रमांक सात, निवडणुकांमध्ये मतदारांच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? पर्याय आहे sodium nitrate, silver chloride, potassium nitrate, silver nitrate. तुमचा वेळ सुरू झाला आता.
आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सिल्वर नायट्रेट. प्रश्न क्रमांक आठ, बँक हा शब्द कोणत्या लॅटिन शब्दापासून आला आहे? पर्याय पुढील प्रमाणे बँकस, बेंचमार्क, बेंच, बँका. तुमचा वेळ सुरू झाला आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बँकस. प्रश्न क्रमांक नऊ, the problem of rupee हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? पर्याय आहे लोकमान्य टिळक टिळक, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुमचा वेळ सुरू झाला आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक दहा, सेट टॉप बॉक्स कोणत्या घरगुती वस्तूशी संबंधित आहे? फ्रीज, लाईट, टीव्ही, नळ. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक अचूक उत्तर आहे टीव्ही.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला अभिप्राय अवश्य कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी बनवत असलेल्या नवनवीन व्हिडिओ पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.